मंडळी, माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashok chavan यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकलाय. काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा अशोक चव्हाणांनी आज राजीनामा दिलाय. ashok chavan यांनी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की, मी दिनांक 12 फेब्रुवारी 2024च्या मध्यान्हापासून माझ्या इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा सादर करत आहे. पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं पत्र अशोक चव्हाणांनी ज्या लेटरहेडवर लिहिले त्या लेटरहेडवरील विधानसभा सदस्य या शब्दांपुढे माजी असं पेनानं लिहिलं होतं. त्यानंतर ट्विट करून त्यांनी स्पष्टही केलं की भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामाही आपण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिलाय. त्यामुळे चव्हाण आता भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याविषयी बोलताना राज्यातील भाजपाचे वरिष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे अनेक लोकनेते आगामी काळात भाजपात येतील असं सूचक वक्तव्य केलंय. त्यामुळे आता एकूणच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आणि नांदेड लोकसभा मतदारसंघावर याचा मोठा परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 2019 साली वंचितच्या इफेक्टमुळे ashok chavan यांचा इथून पराभव झालेला होता. सध्याही काँग्रेसकडून अशोक चव्हाणांच्या नावाची इथून चर्चा होती, पण आता अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे इथली राजकीय गणितं बदललेली आहेत. म्हणूनच आता कोण असेल नांदेडचा पुढचा खासदार हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, नांदेड हा मराठवाड्यातील महत्त्वाचा जिल्हा आहे. राज्याच्या राजकारणात नांदेडचं एक वेगळं महत्त्व आहे. त्याचं कारण म्हणजे नांदेड जिल्ह्यातल्या शंकरराव चव्हाण आणि ashok chavan या दोन पिता पुत्रांच्या जोडीने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आहे. सध्या मतदारसंघात प्रतापराव पाटील चिखलीकर हे खासदार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचा पराभव केला होता. चव्हाण यांचा पराभव होण्यामागे तेव्हा वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर कारणीभूत ठरला होता. तेव्हा चव्हाण यांना चिखलीकर यांच्यापेक्षा 40,000 मतं कमी पडली होती. वंचितचे उमेदवार प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी त्यावेळी जवळपास 1,60,000 मतं मिळवली होती. काँग्रेसचं हक्काचं दलित आणि मुस्लिम मतदान वंचितकडे गेल्यानं काँग्रेसची मोक्याची जागा पडली अशीच चर्चा त्यानंतर सगळीकडे झाली. नांदेडप्रमाणेच महाराष्ट्रातील 8 ते 10 ठिकाणी वंचितच्या उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार निवडणुकीत पराभूत झाले होते. त्यामुळे वंचितने यावेळी काँग्रेससोबत यावं असं ashok chavan यांना वाटत होतं. बरं, योगायोगानं तशा चर्चांनाही वेग आलेला होता. त्यामुळे ashok chavan खुश होते. पण मध्यंतरी अशोक चव्हाणांच्या आदर्श घोटाळ्याबद्दल संसदेत चर्चा होऊ लागली. भाजपने काढलेल्या श्वेतपत्रिकेतही आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आला. त्यामुळे ईडी कारवाईच्या धाकानं तर ashok chavan यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिला नाही ना, अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. तेव्हा आता येत्या 15 फेब्रुवारीला ashok chavan भाजपमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात आहे.
पण भाजपमध्ये प्रवेश केल्यावर ashok chavan यांची पुढची मोहीम काय असेल, तर ते राज्यसभेवर खासदार म्हणून जाऊ शकतात अशी शक्यता आहे. आता त्यांच्यासोबत 11 आमदारही थेट भाजपमध्ये प्रवेश करतील असं बोललं जातंय. याचाच अर्थ असा की काँग्रेस फुटेल. पण जर या आमदारांनी भाजप प्रवेश घेतला नाही तरी अशोक चव्हाणांच्या जुन्या संबंधांवर त्यांना काँग्रेसमधूनही काही छुपं मतदान राज्यसभेसाठी भेटू शकतं आणि 6 पैकी महायुतीची 5वी जागाही भाजपा राज्यसभेवर निवडून आणू शकतं असं आता बोललं जात आहे. पण आता जर ashok chavan यांनी लोकसभेवर जाण्याचा निर्णय घेतला तर अशावेळी प्रतापराव पाटील चिखलीकर यांची नांदेड म्हणून काय भूमिका असेल हे पाहावं लागेल. कारण भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार चिखलीकरांचा मतदारसंघावर तितकासा प्रभाव राहिलेला नाहीये असं समोर येत आहे. त्यामुळे भाजप प्रतापराव पाटील चिखलीकरांचं तिकीट कापून अशोक चव्हाणांना संधी देणार का हे पाहावं लागेल. दुसऱ्या बाजूला अशोक चव्हाणांना विधानसभेसाठी संधी दिली जाऊ शकते ही शक्यता फार धूसरच आहे. पण केंद्रात त्यांना मंत्रिपद मिळणार हे मात्र जवळपास निश्चित आहे. तेव्हा चव्हाणांना राज्यसभा किंवा मग लोकसभेसाठी भाजपकडून तिकीट मिळू शकतं. पण ashok chavan भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसचे 11 आमदारही सोबत घेण्याचा भाजपचा डाव नाही ना, अशी सुद्धा शक्यता आता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. पण एकूणच आता या सगळ्याचा नांदेड लोकसभा मतदारसंघावर काय परिणाम होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता मागील 5 वर्षात चिखलीकर यांनी मतदारसंघात विशेष अशी कामं केलेली नाहीत. त्यांचा जनसंपर्कही कमी आहे असं बोललं जात आहे. त्याचबरोबर येत्या निवडणुकीसाठी त्यांनी स्वतःची कन्या प्रणिता देवरे हिच्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पण मतदारसंघातील एकूण रागरंग पाहून निवडणूक स्वतः लढवायची की मुलीला संधी द्यायची याचा निर्णय ते घेतील असं बोललं जात होतं. पण आता ashok chavan यांच्या होणाऱ्या पक्षप्रवेशामुळे दोघांच्याही उमेदवारीवर प्रश्नचिन्ह आहे. आता काँग्रेसतर्फे इथून या ठिकाणी ashok chavan किंवा मीनल पाटील खतगावकर यांच्या नावाची चर्चा होती, पण आता मीनल पाटील यांचं नाव कन्फर्म होऊ शकतं असं बोललं जात आहे. अर्थात खतगावकर हे चव्हाणांमागे गेले तर मग काँग्रेसकडे इथे प्रभावी उमेदवार नसेल. अर्थात आता अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळं ही जागा काँग्रेसच्या वाट्याला येईल का नाही यावरच मोठी शंका आहे. कारण वंचितची इथून बऱ्यापैकी चांगली ताकद आहे हे आपण 2019च्या निवडणुकीत पाहिलंच होतं. पण तरीही मीनल पाटील या भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई आहेत. भास्करराव 1998, 99 आणि 2009 साली इथून खासदार म्हणून निवडून आले आहेत. मध्ये काही काळासाठी या कुटुंबानं भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र 2021 साली पुन्हा खतगावकर पाटील यांनी काँग्रेसची वाट धरली. मागील वर्षी भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधींवर छाप पाडण्याचा प्रयत्न केला होता. मीनल पाटील त्यापैकीच एक.
ashok chavan हे याच भास्करराव पाटील यांचे मेहुणे. पण आता मीनल पाटील यांची भूमिका इथं महत्त्वाची आहे, कारण उमेदवारीच्या स्पर्धेत अशोक चव्हाणांनंतर त्यांचंच नाव घेतलं जात होतं. अशावेळी त्या अशोक चव्हाणांमागोमाग भाजपमध्ये जातात की दोन्हीकडून नुराकुस्ती होईल हे अद्याप सांगता येत नाही. अर्थात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यात ही जागा कोणाला मिळते यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. कारण 2019च्या मतांच्या आकडेवारीनुसार काँग्रेस नंतर या जागेवर वंचितचाच क्लेम स्ट्रॉंग आहे. आता नांदेड लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघ न्याय पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाल्यास भोकर, नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, मुखेड, देगलूर आणि नायगाव हे 6 विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येतात. यापैकी देगलूर हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी आरक्षित आहे. सध्या 6 पैकी 3 मतदारसंघात काँग्रेस, 2 ठिकाणी भाजप तर एका ठिकाणी शिंदे गटाचा आमदार आहे. आता नांदेड दक्षिण, भोकर आणि देगलूर या ठिकाणी काँग्रेस प्लसमध्ये असेल असं बोललं जात आहे. नांदेड दक्षिणमधून मोहनराव हंबर्डे यांनी मागील निवडणुकीत शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांचा पराभव केला होता. या भागात शिवसेना आणि काँग्रेस असे पक्ष आलटून पालटून निवडून येत राहिले आहेत. शिवसेनेतील फुटीचा फायदा काँग्रेस उमेदवाराला होण्याची शक्यता असल्यानं हंबर्डे त्या लोकसभेत ठाकरे गटाच्या लोकांना सोबत घेऊन मतदारसंघात काम करतील असं बोललं जात आहे. पण अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे ते काय भूमिका घेतील याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आता भोकर हा काँग्रेसचा पक्का बालेकिल्ला म्हणावा लागेल. ashok chavan आणि त्यांचे कुटुंबीय वर्षानुवर्ष या ठिकाणाहून निवडून येत राहिले आहेत. प्रचंड जनसंपर्क आणि मतदारसंघावर पकड या ashok chavan यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यामुळे त्यांनी पक्ष बदलला तरी त्याचा फार परिणाम होणार नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे स्वतः ashok chavan उभे राहिले तर इथलं बरंचसं मतदान त्यांच्या पारड्यात पडू शकतं असं बोललं जात आहे. देगलूर या ठिकाणी 2014चा अपवाद वगळता काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय. रावसाहेब अंतापूरकर यांनी देगलूर भागात काँग्रेस वाढवण्याचं काम केलं. त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचा मुलगा जितेश यांना इथं विजय मिळवला. काँग्रेसच्या तरुण कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत भरपूर मेहनत घेतली होती. या भागातूनही काँग्रेस उमेदवाराला ताकद देण्याचा प्रयत्न अंतापूरकर यांचा असेल. पण अशोक चव्हाणांनंतर आता अंतापूरकर काय भूमिका घेणार यावर इथलं सगळं गणित अवलंबून असणार आहे. नांदेड उत्तर या भागात मराठा, दलित आणि मुस्लिम बांधवांचं प्रमाण जास्त आहे. 2008ला मतदारसंघ पुनर्रचनेत तयार झालेल्या या ठिकाणी काँग्रेसच्या DP Sawant यांनी 2009 आणि 2014 साली विजय मिळवला. इथे काँग्रेसला पारंपरिक प्रतिस्पर्धी शिवसेनेशी दरवेळी दोन हात करावे लागले. 2014च्या निवडणुकीला MIMची उमेदवारी काँग्रेसच्या तर 2019ला ती शिवसेनेच्या पथ्यावर पडली. 2019ला शिवसेनेचे बालाजी कल्याणकर इथून निवडून आले. त्यामुळे इथली दलित आणि मुस्लिम बांधवांची मतं ही वंचितचा उमेदवार उभा राहिला तर त्याला किंवा काँग्रेसच्या उमेदवाराला भेटू शकतात आणि कल्याणकर यांना उद्धव ठाकरे गटाशी फारकत घेतल्याचा फटकाही येत्या निवडणुकीत बसू शकतो. आता मुखेड हा मतदारसंघ मागील काही वर्ष भाजपचा हक्काचा बनला आहे. 1962 पासून 1999 पर्यंत या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यानंतरच्या दोन निवडणुकात शिवसेनेचे सुभाष साबणे विजयी झाले. मागील दोन निवडणुकात मात्र या ठिकाणी भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहेत. आधी गोविंद राठोड आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव तुषार राठोड यांनी या मतदारसंघांचं प्रतिनिधित्व केलं आहे. बंजारा, हटकर धनगर आणि वंजारी या समाजांचं इथं प्रमाण जास्त आहे. गाव कुसाबाहेर यांचे तांडे मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. त्यामुळे थोड्या प्रमाणात का होईना भाजप इथं प्लसमध्ये जाण्याची शक्यता आहे. पण वंचितची इथली मतं निर्णायक असणार आहेत. आता नायगाव हा इथला शेवटचा विधानसभा मतदारसंघ. 2008ला मतदारसंघ पुनर्रचनेनंतर या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे सलग दोनदा निवडून आले. 2009ला ते अपक्ष होते, तर 2014ला त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकली. 2019 साली भाजपचे राजेश पवार या ठिकाणी विजयी झाले. पवार यांची विशेष ताकद किंवा जनसंपर्क या ठिकाणी नाही, त्यामुळे काँग्रेसने ताकद लावली तर या ठिकाणची मतंही त्यांना मिळू शकतात. एकंदरीत पाहता अशोक चव्हाण यांनी भाजपमधून इथून निवडणूक लढवणं त्यांच्यासाठी जड जाणार आहे, पण त्यांचा तळागाळातला जनसंपर्क इथं त्यांना वरदायी ठरू शकतो. वंचितचा फॅक्टर इथं यावेळी वर्क होईल. अर्थात वंचित नांदेडची सीट आता मवियाकडे मागणार हे कन्फर्म आहे. पण आता तसं करणं मवियाला परवडेल का? MIMच्या सोबत नसल्यामुळे मागच्या वेळी वंचितला मिळालेली मुस्लिम मतं यावेळी मायनस होणं कोणासाठी महत्त्वाचं ठरणार हे येत्या काळात कळेलच. एकूणच ओव्हरऑल बोलायचं झाल्यास मधल्या काळात अशोक चव्हाण यांना ED CBI कारवाईची धमकी देऊन भाजपकडे ओढण्याचे प्रयत्न चालू असल्याची चर्चा होती. आता त्या चर्चा खऱ्या झाल्या असल्या तरी त्याचा त्यांना इथून लोकसभा लढवण्यासाठी तितकासा फायदा होणार नाही असं बोललं जातंय. पण एकूणच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून ही निवडणूक लढवली असती तर ते त्यांच्यासाठी फायद्याचं झालं असतं, असंच काही स्थानिकांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, तर अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश घेऊन इथून निवडणूक लढवली तर पायावर दगड मारून घेतल्यासारखं होईल असं बोललं जात आहे. परिणामी ते राज्यसभेद्वारे मागच्या दाराने खासदार होण्याची शक्यता अधिक आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, नांदेड लोकसभेच्या जागेवर आता पुढे काय होऊ शकतं? भाजप अशोक चव्हाणांना राज्यसभेवर पाठवेल की लोकसभेला संधी देईल? अशोक चव्हाणांनी अशी सेफर गेम खेळल्याचा त्यांना भविष्यात फायदा होईल की तोटा? तुमच्या लेखी नांदेडचा पुढचा खासदार कोण असेल? अशोक चव्हाण, मीनल पाटील खतगावकर, प्रताप पाटील चिखलीकर की मग आणखी कोण? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.